हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज ब्लॉग चालू केला आहे डायरेक्ट गणवेश घालून. तर काय आहे माहिती आहे ना, शेतकऱ्याची कधी पण कोणची पण ड्युटी शेतकऱ्याला लागते आहे का नाही, कधी पण ड्युटी बदलू शकते. तर तसंच आज सगळे म्हणजे इतकं कामात काम आलं आहे ना, आज बाजार पण आला आहे. कांदे भिजणं गरजेचं आहे, कारण कांदे वाळून चाललेत. हे बघा, म्हणजे लय रान वाळलं आहे आणि दिले पाणी दिलेले कांदे बघा कसे टव करलेत. तर मोटर चालू करायची, सुपर फॉस्फेट फेकायचं आणि सगळं कामात कामच करायचं. त्याच्यामुळं आज थोडी धांदल झाली, मला पण आज उठायला उशीर झाला. आणि आज आहे ना 2-4 दिवस 5-7-8 दिवस झाले सारखं खुरपून खुरपून खाली मान घालून घालून माझं पूर्ण आहे मानकान ते दुखू राहिलं. मग काय करावं समजाना, सकाळी उठूच वाटाना. तर सकाळी वाजले 7 उठायला आणि उठल्यावर मालकाने तर इतका आरडाओरडा चालू केला, मी काय काय काम करू, मी काय काय काम करू. म्हणून त्यांचं बरोबर आहे, दुपारून त्यांना शेळ्या पण सोडायला लागतात 5च्या नंतर. आणि कांदे भिजून घेणं गरजेचं आहे, कारण पाणी दुसऱ्यांना म्हणजे जावाला घ्यायचं आहे दुसऱ्या उद्या, तर कांदे भिजून घेणं गरजेचं आहे. कांदे नुसते कांदे भिजूनच नाही तर पुढं सुपर फॉस्फेट मारणं पण गरजेचं आहे, त्याच्यामुळं खत मारणं, त्याच्यामुळं सगळी धांदलच चालली. तर मग आणि जनावराला चारा टाकायचा आहे नेऊन अजून, तर एक कवळा टाकला त्यांनी गिन्नीचा नेऊन, त्यांना म्हणलं अजून एखादं वजन नेऊन टाका. तोपर्यंत बाया बोलवल्यात आज मी दुपारपर्यंत थोडं खुरपायचं राहिलं तर म्हणलं तेवढं मग तुम्ही खुरपू लागा मला आता, कारण मग दुपारून मग हे बाजारला गेल्यावर शेळ्या बिळ्या मी बघन. तर मग एक घमीला सुपर फॉस्फेटचं मारले, घमीला तिथं ठेवलं आहे, पाणी आलं जवळजवळ वाफ्यात. म्हणलं मग आता नको जायला, फुटाफुटी होईन, परत मला आरडते. एक तर मी कधी दारी धरीत नाही, आज उभा राहिले शक्यतो इथं, मग त्याच्यामुळं म्हणलं नको मी आहे ना इथंच उभा राहते आता भरूच. तर चाललंय, पाणी आलं आहे हळूहळू चाललंय दारे धरायचं काम. बाया येत्यांना आता 10:30 वाजले तर बाया पण येते, त्यांना दुपारपूत बोलवलेलं येतं. आज खुरपायचं काम किती बघा बरं का, खुरपायचं पण राहिलेलं 7-8 वाफे, परत पाणी देणं गरजेचं आहे, जनावराला चारा टाकणं गरजेचं आहे, सुपर फास्फेट फेकणं गरजेचं आहे, बाजारला जाणं गरजेचं आहे, शेळ्या सोडणं गरजेचं आहे. एवढे सगळे कामं आहेत आणि दोनच माणसं आहेत करायला, मग कसं कसं हँडल करायचं. म्हणून आता त्यांना मी म्हणलं थोड्या वेळ ना बायाने आल्या तोपर्यंत मी पाण्याकडे लक्ष देते, तुम्ही चारा नेऊन टाका, नंतर तुम्ही पाण्यावर या इथं दाऱ्यावर, आणि मी बायांसंग खुरपीन, दुपारपोत खुरपून घेऊ. दुपारून बाया घरी गेले मी परत दारेवर येईन. आणि मग यांना म्हणलं तुम्ही बाजारला जा, हे बाजारून आले की परत दारेवर येते आणि मग मी शेळ्या घेऊन जाईन. असं काहीतरी जजमेंट आज लावावं लागणार आहे. तर एखाद दिवशी असा उगवतो ना, असा इतका बेकार उगवतो ना, किती काम करा ते कामच संपत नाही. तसं झालं आहे आज मला. आज लईच काम म्हणजे, आणि पुढं काम दिसलं का माणसाचे हातपाय आणखीन गळतात. कारण मापात आणि डोके डोक्याने काम असलं ना थोडं तर काही वाटत नाही करायला. पण सगळंच जर असं अडून निडून असल्यासारखं असलं का सगळंच करावंच लागेल आणि आजच झालं पाहिजे असं जर काम असलं ना तर मग लई डोकं खायचं काम होतं, कारण जजमेंटच बसत नाही कामाचं. आता हे कांद्याचं कसं आहे, जर हे बारीक बारीक ठोंब येतं नाही, जर लवकर पाणी दिलं ना तर लगेच सुकते, तर हे होते. तर रान मस्त काळवटीचं आहे, तसं दमधरू अजून खाली वरलं आहे, पण कांद्याच्या मुळ्या खाली गेलेल्या नाहीत ना. कांद्याच्या मुळ्या वरच असल्यामुळं मग ते सुकत येत. तर म्हणलं चला आता ना होऊ द्या आजच्या दिवस, किती फजिती होऊ द्या, दुखू द्या, काही होऊ द्या. इतकं दुखत होतं माझ्या ठिकाणी एखादी दुसरी असती तर आज उठली पण नसती, पण मला उठावं लागलं, घरचं स्वयंपाक आणि ते करावं लागलं आवरून. परत हे म्हणले मी मोटर चालू करून देतो, म्हणलं द्या चालू करून, मी आलेच तिथं द्या ढळून तवर. मग पळू पळू इथं आले, पटकन उशीक अर्धी भाकर खायला चपाती खायला घेतली होती, पण ती पण गेलीच नाही, कारण धास्ती बसली कामाची. मग इथं आले आणि यांनी मोटर चालू केलेली होती, तर म्हणलं मग चला आता मी धरते म्हणलं, तोपर्यंत देते लक्ष तुम्ही आपलं टाका जनावराला चारा नेऊन घरी. पण जनावराला चारा नाही टाकला तर <clears throat> जनावराला खायला मग त्यांना काय मुख्य जत्राबाला. एक तर आहे ना अशी गंमत झाली की एक काय म्हणतात ना, एखाद्या दिवशी लईच टेन्शन असतं. एका कारोडीला गुचिड झाले, त्या गुचिडाला औषध लावलं तर ती कारडच कुचामल्यावानी झाली. आता तिला पण डॉक्टरनी सांगितले का जाऊन द्या नका हे करू म्हणे तुम्ही ना, ते आम्ही नाही येत म्हणे, इंजेक्शन द्यायला बोललो. ते म्हणले तुम्हीच ते घरी टॉनिक होतं त्यांना, त्यांनी मला ते फोटो पाठा. त्यांना ते फोटो पाठवला तर मग त्यांनीच ते टॉनिकचं हे केलं आहे, औषध पाजायला लावलं आहे. नाही आले ते, त्याच्यामुळं आता आहे ना म्हणलं चला नाही आले तर बरं झालं. डॉक्टर म्हणजे नाही तर डॉक्टर घरी आले असते ना तर अजून घरी अर्धा तास गेला असता. पैशाचं काही नाही हो, पैसे जाऊ द्या, पैसे आपणच कमीणार आहेत, पण जनावराचं दुखत असलं ना तर मग माणसाला करमत नाही. चला बाया आलेल्या दिसतात रस्त्याने हळूहळू, आणि आपलं तर काम इथंच चालू आहे आता. त्यांना म्हणावं लागेल लागतावर खुरपायला. आता सगळं जर करायचं म्हणलं तर एकट्या माणसाच्या हाताने तरी काय काय होईन आणि त्यांची तरी कुठं कुठं वाट पाहावं. आता बायासंग मला खुरपिणं गरजेचं आहे आणि त्यांची तरी कुठं कुठं वाट पाहावं असं झालं आहे. आणि चारा लांबून न्यावा लागतो, त्याच्यामुळं आमच्या तिथं तर लय अवघड आहे. आमच्या तिथं सगळं फार म्हातारे झाले तरी त्यांनाच लागतं, आणि चारा विकून लेक एवढा लांबून बोकंडी नेतोय तरी त्यांना काही कदर येत नाही आणि काहीच नाही, खाटकाच्या अवलद येते.
त्यांना एवढं लांबून चारा न्यायचं म्हणलं का मग ते बी कटाळल्यावानी होते. तर पण आता चारा नेल्याशिवाय पर्यायच नाही, त्यांना न्यावाच लागतो रोज. आणि त्यात कसं आहे, दोन तीनच गाय असल्यामुळे दोघांना घरी राहून जमत नाही. मला बाहेर कामाला जावं लागतं. मग बाहेर कामाला जायचं म्हणलं का घरचं आवरत आवरतच 11 वाजतात आणि बाहेर कामाचा टाईम होतो. मग कामाला जायचं तर जनावरचं मी कधी आवरू लागणार आहे त्यांना, आणि मग त्यांच्यावरच एकट्यावर पडतं जनावराचं. ते नाही जात कुठं कामाला, ते घरीच असते, त्याच्यामुळं त्यांच्याकडेच जनावराचं असतं. मग मला बया आल्या दिसल्या, पण त्या बया नव्हत्या, दुसऱ्याच्या बया होत्या. बयाच आहेत पण दुसऱ्याच्या बया होत्या, आपल्या नव्हत्या. ते काही गाडीवर चालल्या आता. चला मग, माझा वाफा भरलाय. तर मैत्रिणींनो, आज दिवसभर वेगळ्या वेगळ्या कामाची ड्युटी लागली आहे. सकाळी थोडे दारे धरले, तुम्ही तर बघितलेच ब्लॉकमध्ये. नंतर बया आल्या, थोडे राहिलेले वाफे होते ते खुरपायला, ते खुरपले आणि आता परत दाऱ्यावर ड्युटी. आता परत मालक बाजाराला गेले गेले होते, आले. आता मालक परत इथं येते आणि मला परत शेळ्या मग जायचं. म्हणजे आजच्या कामाची ड्युटी पहा. आणि असं झुळझुळ पाणी, वरून गार हवा आणि बोरीच्या सावलीला बसले झाडाखाली आहे बघा. तर जवळ आहे पाणी, झुळझुळ झुळझुळ गार, इतकं छान वाटू राहिले ना, असं वाटू राहिले दारे संपू नये, दिवसभर दारे धराव, एवढं ऊन आहे, पण खाली पाणी असल्यामुळं एकदम भारी वाटले. तर चला, वाफा कडेला गेलाय, भिजलाय. ताजं ताजं दंडाचं गार पाणी मस्त प्यायला भारी वाटू राहिले. पण आहे ना, इथं नाही येत चांगलं, ते पलीकडेच जावं लागेल प्यायला. इथं थोडं गडूळ गडूळ वाटतंय, कारण पाणी धरते आणि पाणी प्यायला नाही, कारण मोटर लय लांब आहे. चालू दे बघा फार त्या कडेला, आणि त्या कडेला कधी पाणी प्यायला जाऊ. लय तहान लागली होती, दोनच घोट प्यायले, पण थोडंसं गडूळच वाटतं इथं पाणी, म्हणून पिऊशी वाटाणा पोटभर. वाफा इकडे भरला की नाही बघायला आले, तर हे वाफा दुसरीकडेच फुटून गेला, इकडं पाहिलं नाही. दारे धारायचं काम जितकं सोपं म्हणत होते तितकं अवघड आहे, कारण एकीकडे बघितलं की एकीकडे फुटतंय लगेच. पण आज माझ्यावर बारी आली, तर काय आहे, जी कामाची ड्युटी येईन ती करावंच लागते आहे का नाही. आता का येतात, कारण ते घरी गेले तर म्हणले मी येतो कपडे बदलून येते. मला तर दिले असते ना 15-20 वाफ्याचे बारे, पण एवढेच वाफे एवढेच दारे धरले तर कटाळा आला, आले ते बी. तर चला, आता मला ती सुट्टी देणार आहेत, मी घरी जात असते, मी नसते थांबत.
तिथूनच हात करते जाय. होय हो.
हो.
आओ ह्या वाफ येते.
थोडं शर्ट लवकर.
असं का?
हा.
बघा मालकाने लगेच मला दुसरी ड्युटी दाखवून दिली, शेरडं सोडा. दिवसभर काम करू करू जशी मरायची बारी आली, खुरपीलं बायां बरोबर. हां,
आजचे दिवस आहे तकलिफीचं, उद्या दिवशी.
ते म्हणतात आजच्या दिवस तकलिफीचं काम, उद्यापासून नाही. मला कवाची तहान लागली, मला पाणी प्यायला तिकडे जाऊ वाटा नाही. कोण आहे तिथे त्या पाण्यापाशी?
मग ते असं ना, कोणी दुसरं?
मोती.
दुसरं कोण येईल ते? मेंढेवाला असेल, मेंढेवाला होतो मग.
आधी पाणी पिऊन येते मी आता, का घरीच जाऊ इकडून? इकडे जाऊस तर इकडे जाऊस तर इकडे जाईन आहे का नाही?
जाय घरी आता. जाय घरी, हे काय तिकडे.
मग काय, इकडं इतक्या लांब पाणी प्यायला जाऊस तर इकडून घरी निम्म्या वाटत जायला बसले, त्याच्यापेक्षा आपलं घरीच चाला, घरी जाऊन पाणी पिता येईन आणि शेळ्या सोडता येते. आणि आता काय मालकाने दाखवून दिली ड्युटी, मग ती करावंच लागेल. जाऊ का मग?
हा.
काय वाफ येत हो तिकडं पुढं गेलं का ते इकडून तिकडं फोडून तिकडून इकडं फोडते, आड्या वाफ्याला पाणी.
पुढं नका मस्त म्हणलं होतं.
ते डायरेक्ट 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 करायचं ना, तिकडून सोडलं का ह्या कडापूत पाणी आलं पाहिजे. हां, तसं का नाही गेलं?
हा. असं झालं.
एकूण उशीक फोडेन, तिकून उशीक फोडेन, प्रत्येक वाफ्यातून उली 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 फोडेव. आता मका भिजणार आहे का?
हा, लगेच मग उद्या ते.
मका भिजा आणि वाफा चांगला भिजा.
हा, भिजलो.
परत मी उद्या येऊन बघन.
हा.
सूर्य लाल झालाय, चला 4:30 4:45 वाजलेत. काय काय आणला बाजार?
काय? भाजी आता.
किती?
वांगे, चवळी.
चवळी काय आणल्या त्या खात नाही आपण दरवेळेस, आणि ते चवळीच घेऊन देत.
आणले आता काय.
चालले मग मी. हा,
हा, जाय.
त्या काराडीला पेंड बिंड चारली का? औषध पाजलं होतं का?
पाहिजे होतं.
खाते का ती आता?
हा.
कामाचं कवर कामाला आले आणि कारडीचं एका दुखू राहिले. ढेंडळी ती थोडी गळली, ती रात्री उठतच नव्हती बऱ्याच वेळ, बळच दोघांनी उचलून मांडली. काय करावं जित्राबाला बी, एकाचं झालं का माणसाचं झालं का जित्राबाचं, आणि जित्राबाचं झालं का माणसाचं, सुरूच असतं दुखणं भाणं. पाणी दिलं सगळीकडे थंड थंड वातावरण वाटतंय, मकामुळं तर आणखीन गार वाटू राहिले इथं. असं वाटत होतं मला आज आहे ना कांदे खुरपून झाले का निवांत झोपावं, पण इथं कसली झोप. इथं तर वर लगेच कांदे खुरपून झाले का लगेच म्हणले मी बाजार आणतो, तू दारे धर. परत मला थोडे दारे धरावं लागले. परत आता बाजारातून आले, परत आता म्हणत जाय शेळे सोड, मी आहेत. ते म्हणले तिकडं पळायला, ते आहेत आपले आरामिरा भातमिरा आहे का नाही असं देत. चला मी चप्पल इकडं सोडली होती सकाळी गई गई. तर चला मग असा होता आजचा आपला ब्लॉग. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो.